नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात DKStar44 YouTube channel. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो, आपल्याला माहित आहे, आजचा व्हिडिओ महाराष्ट्रातील सर्व शाळेतील शिक्षकांसाठी, मुख्याध्यापकांसाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. कारण Sqaaf अंतर्गत शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा या अंतर्गत आपण 128 manke भरली आहे. प्राथमिक शाळा जर असेल तर 113 मानकावर आपण काम केलेले आहे आणि त्याचे फोल्डर तयार करून ती सर्व manke आपण फोल्डरमध्ये टाकलेली आहे. आता त्या संपूर्ण फोल्डरला Access कसा द्यायचा याविषयी सविस्तर Demo आज आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, एकदा फोल्डरला Access दिला की तोच Access संपूर्ण त्या फोल्डरमधल्या ज्या file आहे त्या file ला, त्या सर्व मानकांना लागू होतो. म्हणून वारंवार ही कृती न करता आपला वेळ वाचवण्यासाठी आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी अस्कॉपचे फोल्डर तयार केलेले आहे, आपल्याला दिसत आहे. यामध्ये मी जवळपास 1 ते 128 manke, बाकी manke वगळून या ठिकाणी मी अशा प्रकारे स्कॉपच्या फोल्डरमध्ये आणलेली आहेत. आता या फोल्डरला, संपूर्ण फोल्डरला Access कसा द्यायचा याचा सुद्धा Demo आपण आता बघणार आहोत. मित्रांनो, या ठिकाणी बघा, हे स्कॉपचं फोल्डर तुम्हाला दिसत आहे, दिसलं. या ठिकाणी स्कॉपच्या फोल्डरच्या समोर तीन रेषा आहे, त्या तीन रेषेवर आपण क्लिक करू. तीन रेषेवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा, शेअरचं ऑप्शन आहे, मॅनेज Access आहे. तर मी या शेअरच्या ऑप्शनवर क्लिक करतोय, या शेअरच्या ऑप्शनवर क्लिक करतोय, या शेअरच्या ऑप्शनवर मी क्लिक केलेलं आहे. या ठिकाणी बघा, या ठिकाणी बघा, not share आलेला आहे. हे बघा, not share. या नॉट शेअरवर मोबाईलच्या खालच्या साईडला not शेअरवर मी क्लिक केलं. या ठिकाणी काय म्हणत आहे? रिस्ट्रिक्टेड.
तर यालाच आपल्याला आता रिस्ट्रिक्टेड याला चेंज करून या ठिकाणी हे चेंजचं बटन आहे खाली, यावर क्लिक करायचं आहे. आता मी या चेंजच्या बटनावर क्लिक करतोय, आपण सुद्धा यावर क्लिक करून घ्यायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा मित्रांनो, या ठिकाणी रिस्ट्रिक्टेड लिहून आलेला आहे. यासमोर एक बाण दाखवलेला आहे. आता या बाणावर मी क्लिक करतोय. यावर क्लिक केल्यानंतर restricted only people added can open, जे कोणी तुम्ही पीपल ऍड कराल त्यांनाच ते दिसेल, पण आपल्याला एनी वन विथ the लिंक ते फोल्डर आपल्याला आपलं फोल्डर जे आहे ते फोल्डर आपलं सर्वांना दिसायला हवं, यासाठी आपण any one with the link यावर क्लिक करू. आता मी यावर क्लिक करून घेतोय, आपण सुद्धा यावर क्लिक करायचंय. अपडेटिंग प्रोसेस चालू आहे. परमिशन अपडेटेड, या ठिकाणी बघा खाली मोबाईलच्या परमिशन अपडेटेड हा मेसेज आला होता आणि या ठिकाणी व्ह्यूअर आलेला आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी संपूर्ण फोल्डरला आपण एकाच वेळी Access दिलेला आहे, म्हणजे वारंवार जी कृती होती तो वेळ आपला वाचलेला आहे. आता आपण पुढील स्टेप बघणार आहोत. मित्रांनो, आपण स्कॉपच्या फोल्डरला Access दिला. या ठिकाणी एक प्रोफाईल तयार झाली आहे. मी तुमच्या माहितीस्तव सांगतो. या ठिकाणी बघा, हे जे प्रोफाईल दिसते काळी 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 काळी, हे अशी संपूर्ण ठिकाणी तयार झालेली आहे. म्हणजे एक लैला मजनूची जी जोडी दिसते तशा प्रकारे इथं प्रोफाईल तयार झाली आहे. प्रत्येक मानकाजवळ अशी प्रोफाईल तयार झाली आहे, म्हणजे आपला Access जो आहे तो सक्सेस झालेला आहे. आता याच्या पुढची स्टेप मित्रांनो, आपल्याला या SCERT data web यावर जायचं आहे आणि या ठिकाणी हे बघा, या ठिकाणी मी सर्व लिंक या ठिकाणी पेस्ट केली आहे. काही एक दोन लिंक Demo साठी ठेवलेले आहे. आता मानक क्रमांक 127, आता मानक क्रमांक 127 या ठिकाणाहून मिनिमाइज करून घ्यायचं. या ठिकाणी बघा तीन रेषा दिसते. या ठिकाणी आपला मोबाईल मिनिमाइज करून घ्यायचा. या ठिकाणी तीन रेषा दिसते, इथून केला आता आपलं मानक चालू आहे 127. 127 आपण स्कॉपच्या फोल्डरमध्ये येऊ. स्कॉपच्या फोल्डरमध्ये हे बघा, 127 मानक पाहावं लागेल. हा बघितलं 127. या 127च्या पुढे तीन रेषा आहे. या तीन रेषा, या तीन रेषेवर आपल्याला बोट ठेवायचं आहे. जसंही बोट ठेवलं या ठिकाणी कॉपी लिंक येते. तर ही लिंक येथून 127 मानकाची लिंक येथून कॉपी करून घ्यायची. कॉपी झाली, मिनिमाइज करायचं आणि आपलं मानक होतं 127. आपलं मानक 127 होतंय. तर आपलं 127 मानक पाहायचं. बघा, आपण आता 127 मानक बघून राहिलेलो या ठिकाणाहून. हा, या ठिकाणी आलं 127. 127 मध्ये आपण कोणता स्तर निवडलाय? दुसरा स्तर निवडलाय, म्हणून मी 2 वर क्लिक करतो. 2 वर क्लिक केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी बघा, पुरावे म्हणून या ठिकाणी ही जी लिंक आपण कॉपी केली होती या ठिकाणी दिसते. हे बघा, ही जी लिंक कॉपी केली होती ती या ठिकाणी पेस्ट करायची. याला थोडा वेळ दाबून धरायचं, पेस्ट करायची आणि सबमिट करायचं. असं मित्रांनो प्रत्येक मानकासाठी आपल्याला करायचं आहे. आता आपण अजून उदाहरण दाखल मानक क्रमांक 128 घेऊन घेऊ. याला मिनिमाइज करतोय. 128 घेऊ. 128 मध्ये इथून लिंक कॉपी करून घेतो. कॉपी केली, याला मिनिमाइज करतो आणि या 128 मानकामध्ये आपला शाळेचा स्तर कोणता आहे तो स्तर बघू. आपला शाळेचा स्तर 128 मध्ये तिसरा स्तर आहे. तर या ठिकाणी ते मानक या ठिकाणाहून ओपन करायचं. केलं ओपन. या ठिकाणी एक स्तर, दुसरा स्तर आणि हा तिसरा स्तर, यावर क्लिक करायचं. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी पुन्हा बघा, या ठिकाणी लिंक पेस्ट करायची आहे. 128 मध्ये तिसरा स्तर, या ठिकाणी मी लिंक पेस्ट करतो, दाबून धरायचं.
या ठिकाणी बघा मित्रांनो, लिंक पेस्ट केली, कॉपी केलेली लिंक पेस्ट केली, याला सबमिट करायचं. अशा प्रकारे 128 मानकाच्या लिंक या ठिकाणी कॉपी करून पेस्ट केलेले आहे प्रत्येक मानकामध्ये. आता समोरची स्टेप आपण बघणार आहोत मित्रांनो. या ठिकाणी बघा मित्रांनो, जो कलर होता तो सर्व कलर या ठिकाणी प्रत्येक मानकाचा कलर वेगळा झालेला आहे. म्हणजे याचा अर्थ आपण सर्व manke या ठिकाणी सर्व मानकाची लिंक या ठिकाणी सबमिट केलेली आहे यशस्वीरित्या. यानंतर आता आपण या ठिकाणी पूर्ण सबमिशन, आपला प्रतिसाद पूर्ण करा, यावर मी क्लिक करतोय. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी हमीपत्र आलेलं आहे. हे बघा, मी झूम करून दाखवतोय. वरील शाळेशी संबंधित सर्व manke मी काळजीपूर्वक वाचली असून प्रत्येक मानकासाठी मुद्द्यासाठी आमच्या शाळेसाठी लागू होणाऱ्या आवश्यक वर्णन विधानाची निवड केली आहे आणि सर्व पुरावे उपलब्ध करून देण्याची जबाबदारी माझी आहे. तसेच नमूद करण्यात आलेली सर्व माहिती उपलब्ध कागदानुसार दस्तऐवजानुसार खरी वास्तव दर्शवली आहे आणि ही माहिती खोटी आढळल्यास माझी जबाबदारी राहील करता हे हमीपत्र देत आहे. हे जे बॉक्स दिसत आहे या बॉक्सवर क्लिक करायचं. आता मी या ठिकाणी क्लिक करून घेतोय. म्हणजे ही जबाबदारी कोणाची? हेडमास्टरची. यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा प्रतिसाद नोंदवलेली manke दिसत आहे आपल्याला. हे बघून घ्या, सर्व कलर बदललेला आहे आणि प्रतिसाद नोंदवलेली manke या ठिकाणी दिसत आहे, दिसत आहे. मित्रांनो, प्रत्येक मानकामध्ये लिंक कॉपी करून आपण पेस्ट केलेली आहे. या ठिकाणी प्रतिसाद नोंदवलेली manke या ठिकाणी दिसत आहे. म्हणजे जी काही 128 manke आहे, 1 पासून 128 पर्यंत सर्व मानकामध्ये आपण लिंक पेस्ट केलेली आहे आणि त्या सबमिट पण केलेल्या आहे. प्रत्येक मानकामध्ये आपल्याला लिंक कॉपी करून पेस्ट करायची आहे. ही बाब प्राधान्याने लक्षात असू द्या आणि नंतरच सबमिट करायचं आहे. आणि हे सर्व झाल्यानंतर हमीपत्र दिल्यानंतर या ठिकाणी प्रतिसाद नोंदवलेली manke आणि प्रतिसाद न नोंदवलेली manke या ठिकाणी पूर्ण सबमिशन, आपला प्रतिसाद पूर्ण करा. हे मोबाईलच्या एकदम खाली या ठिकाणी बघा, तर यावर मी क्लिक करतोय, बघू काय होते. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्या प्रतिसादामध्ये आपला प्रतिसाद या ठिकाणी वाचून घेतो मी. प्रतिसाद नोंदवलेल्या मानकांची संख्या 113. हे बघा.
बरोबर 113 manke नोंदवली आपण, म्हणजे 113 manke आपल्याला लागू होती. प्रतिसाद न नोंदवलेल्या मानकांची संख्या 0 आणि लागू नाही हा पर्याय निवडलेल्या मानकांची संख्या 15, की जी मी अगोदरच सबमिट करून टाकली होती. आपलं शाळेचा जसा रजिस्ट्रेशन केलं तेव्हा जे 15 manke मी सबमिट करून टाकली होती. म्हणजे आपण नोंदवलेली manke 113 आणि लागू नसलेली manke 15 असे मिळून संपूर्ण 128 manke. तर मित्रांनो, आपलं हे जे Sqaafचं काम आहे शेवटच्या टप्प्यामध्ये होत आलेलं आहे आणि त्यासाठी हा मी छोटासा प्रयत्न केलेला आहे. आवडल्यास आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.